आता हा जयघोष ऐकायला मिळणार पिंपरी चिंचवडमध्ये, कारण इथे इंद्रायणी थडीमध्ये आहे हिंदू बांधवांचे श्रद्धास्थान अयोध्येतील राम मंदिराची हुबेहूब भव्य प्रतिकृती.
तर पाहायला नक्की या आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आनंद लुटा. विसरू नका या घडीला, चला इंद्रायणी थडीला.
आयोजक आमदार महेश लांडगे, ठिकाण भोसरी गाव जत्रा मैदान, पिंपरी चिंचवड, दिनांक पंचवीस ते एकोणतीस जानेवारी दोन हजार तेवीस.
नमस्कार, मी आमदार मेघना साकोरे बोर्डीकर, भारतीय जनता पार्टीचे पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष तथा लोकप्रिय आमदार महेशदादा लांडगे यांनी इंद्रायणी थडी जत्रेचं आयोजन केलेलं आहे. ही इंद्रायणी थडी जत्रा म्हणजे तमाम महिला भगिनींसाठी एक पर्वणी असणार आहे. आपल्यातील कलागुणांना वाव मिळावा, महिलेतील उद्योजकता पुढे यावी ह्यासाठी हे व्यासपीठ महेशदादांनी निर्माण करून दिलेलं आहे. पिंपरी चिंचवड, पुणे शहर, शिरूर, खेड, आंबेगाव, जुन्नर ह्या तालुक्यातील तमाम महिला बचत गटासाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. मी संपूर्ण महिला भगिनींना विनंती करते की आपण जास्तीत जास्त संख्येने ह्या इंद्रायणी थडी जत्रेचा लाभ घ्यावा व महेशदादा लांडगेंचे मनस्वी आभार मानते, धन्यवाद देते की आम्हा महिला भगिनींना, स्त्री शक्तीला, मातृशक्तीला आपण एक व्यासपीठ निर्माण करून दिले.
नमस्कार. इंद्रायणी थडी इथं भोसरीमध्ये आम्ही रणांगण साजरा करणार आहोत. होय, या वर्षीच्या इंद्रायणी थडी भोसरी गावात जे होतं मैदानात, तिथे आपण मावळाच्या वतीने रणांगणाचं आयोजन केलेलं आहे. आपल्या मुलांना इथे दिसतंय असं मावळा बनवून स्वराज्य लढा अनुभवायचा आहे, तर आपल्या मुलांची नावं अगदी मोठेही खेळू शकतात. प्रत्येकाचं नाव मात्र इथे लिंक दिली आहे, त्या लिंकमध्ये रजिस्टर करा. आपण मावळाचे मोठे मोठे स्टॉल तिथे ठेवणार आहोत. असे वेगवेगळे डिझाईनचे नवीन टी शर्ट्स आणि नवीन खेळ सुद्धा तिथे अवेलेबल होणार आहेत. सगळ्यांनी व्हिजिट करा आणि लिमिटेड सीट्स आहेत, निशुल्क आहे. जर प्रत्यक्ष अनुभवायचं असेल तर नक्की आम्हाला सहकार्य करा, नक्की तुमचं नाव रजिस्टर करा. बाकी इंद्रायणी थडीला भेटूयात. जय शिवराय.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सतीश नानासाहेब गोरडे, माजी अध्यक्ष, पिंपरी चिंचवड बार असोसिएशन. इंद्रायणीच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही पिंपरी चिंचवड नगरी औद्योगिक नगरी आणि या औद्योगिक नगरीमध्ये जवळजवळ तीस लाखाच्या वर लोकसंख्या असलेला हा परिसर, यामध्ये विचार केला तर पन्नास टक्के म्हणजे पंधरा लाखापेक्षा जास्त महिला बंधू भगी भगिनी आमच्या या पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहतात. महिला सक्षमीकरण आणि बचत गट, हजारो बचत गट पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज आहेत. यांच्यासाठी एक स्वयंरोजगार हे देण्याचं काम माननीय आमदार महेशदादा लांडगे यांच्या संकल्पनेतून इंद्रायणी थडी गेले अनेक वर्ष हा कार्यक्रम आयोजित करत आहे. याही वर्षी पिंपरी भोसरी गाव जत्रा मैदान येथे दिनांक पंचवीस जानेवारी ते एकोणतीस जानेवारी रोजी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. स्वयंरोजगार केलेली उत्पादनं असतील ती विक्री करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचं विक्री करून उत्पादित झालेला माल जाणार आहे. असा एक चांगला प्रयत्न माननीय महेशदादा लांडगे यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी साकार होत आहे. आपण या इंद्रायणी थडीला अवश्य भेट द्यावी आणि आपणही यामध्ये सहभाग घ्यावा. धन्यवाद.
इंद्रायणी थडी.